नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Kharat Mummy YouTube चॅनलवर. तर चला आता आमचं सर्व काही कामं आवरलेत आणि पप्पा मी जातो ऑफिसला.
अच्छा, ठीक है.
आणि किट्टू मस्त झोपलाय, दुपारची टाईम आहे मस्त. प्रिया पण झोपली, प्रीतम घरीच, आज टेन्शन नाही, त्याच्यामुळे मी जाऊन येते. काल पप्पा गेलेले पण मी आज जाते, काल नाही गेलेले. आणि बघते किती पाऊस, काय खूपच पाऊस आहे, म्हणजे तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवते सर्व काही. चला किती पावसाने. आणि मी खूप सारे झाडं लावलेले आहेत, ते झाडे किती रुजलेत ते पण दाखवते तुम्हाला.
ते झाडं पण बघावं लागेल.
खूप सारे लावलेले तुम्हाला दाखवलेले मागच्या ब्लॉगमध्ये. तसे पप्पा काळजी घेतात. वारा एवढा वारा आहे आमच्याकडं 4-5 दिवसापासून. काल तर पूर्ण माझे इकडं म्हणजे इथं आम्ही फॅन लावायची गरज नाही आम्हाला, बाल्कन्या उघडल्या का पूर्ण हवा लागते.
वारा आणि पाऊस, थंड थंड हवा आहे. सर कपडे सुकू राहिले मध्ये.
आणि झाडं खूप पप्पा सांगत होते एवढे मोठे मोठे झालेत, तू आली नाही 15 एक दिवस झालं, तर बघ येऊन जरा.
<laughs>
मी सांगितलं हो चला येते मी. तर चला आता निघतोय आम्ही दोघं जण. थोडंसं थांबूत, प्रियाला लगेच यावं लागेल, ते झोपेतून उठल्यावर. प्रीतमला पण थोडासा ताप आलाय, त्याला सर्दी ताप, हा वातावरणात तसं आहे.
हे वातावरण तसं काय करणार.
तर ते पण झोपलेत. मी म्हटलं थांबा तोपर्यंत झोपा तुम्ही, मस्त आराम करा, तिची काळजी घ्या तोपर्यंत. आता काही नाही तशी काळजी घ्यायची, पण दोन दोन बाळाची काळजी घ्यावी लागते ना.
हा ना, किट्टू पण घरी.
तिच्या भरोशावर किट्टूला आणि त्यांना सोडलं तर थोडंसं हे होतं ना, त्याच्यामुळे नाही भरोशावर सोडू शकत ना मी, दोघा दोघांना नाही आवरू शकत ती. पण तरी पण विशाल आहे तसा, पण त्याच्या पण काही कामं असतात, निघतात बाहेर तर जावं लागतं त्याला. तर चला मी ऑफिसला निघून ते बघा वाराच बघा तुम्ही, वारा बघताना तर तुम्हाला असं कळेल की एवढा वारा आहे, एवढा वारा आहे, लयच वारा सुटलाय आमच्याकडे. आणि चौथ्यावर त्याच्यामुळे जास्तच काही येतोय. आणि बघा मस्त साडी वगैरे घातली आज पण. कशी वाटते माझी साडी, साडी पण सांगा मला कमेंट करून. बघा पूर्ण घ्या दाखवा. <laughs> आज काय किट्टू नाही बोलला, मीच घातली. जाऊ द्या काय करायचं, त्या साड्या ठेवून ठेवून वैताग आलाय, त्याच्यामुळे म्हटलं आता रोज साड्या घालते आणि एकदा का घालून टाकून देते. मग म्हणजे देत राहते मी, असं नाही की हे नाही. माझ्या कामवाल्या बाया असतात ना झाडू पोछावाले, सगळे देऊन टाकते, ड्रेस साड्या प्रत्येक देऊन टाकते मी. तरी महिन्यातून काढते मी द्यायला बिचाऱ्यांना, ते घेऊन जातात. पण त्यांना ब्लाऊजचा थोडा प्रॉब्लेम होतोय, तर मग मी सांगते मी अल्टर करून देईन तुम्हाला. मी त्यांना अल्टर करून पण देते ब्लाऊज. असं आहे माझं. ड्रेस कुर्त्या वगैरे तर भरपूर देते. आणि हे बघा कसं काय कोणाला आवडतं घालायला, कोणाला नाही आवडत,
सही पहचाना।
तर आपल्याला जास्त घमंड नाही दाखवता येत. मी पहिलं विचारून घेते, बाई तू घालशील, तुला काही वाईटपणा नाही त्याच्यामध्ये, नाही तर तुला वाटेल की क्यू मैं पेनू, असं काही नसेल तर घे बाई. काहींना कसं की नाही घालत ना कोणी कोणाचे कपडे, असं वाईट वाटतं काहींना. तर मी पहिलं विचारून घेते का असं नको बोलायला, लय मोठी झाली का आणि कपडे द्यायला, असं ते काम करतात, त्यांची मेहनत आहे. पण काही देणं म्हणजे हे आपलं हे ना, कपडे आपल्याला द्यायचं तर नवीन देऊ शकतो. तशा दिवाळीला दसऱ्यावर, दिवाळीला आणि होळीला मी देत राहते. वर्षामधून 2 साड्या माझ्या कामावल्याला असतात, बाकी नाही इतर सणाला नाही देत, पण होळीला आणि दिवाळीला 2 सणाला देते असं. आणि मग 14 एप्रिलला तरी मी घेतली माझ्यासाठी नवीन, इथे जास्त करून 14 एप्रिलला ड्रेस घेते सध्याला. पहिले मी साड्या घ्यायची, पण आता सध्या मी ड्रेस घेते,
अच्छा.
कारण की जास्त मी भीडमध्ये म्हणजे जास्त वेळ जात नाही. पहिले कसं किट्टू नव्हता तर मी जास्त टाईम थांबायची, आणि आता किट्टू तर मी कुठंच जास्त टाईम नाही थांबू शकत ना, त्याला आवाज पण येतो जास्त, त्याला त्रास बी होतो, बाळाला भूक लागते, 3-4 तास नाही थांबू शकत, 1-1.5 तास थांबते आणि मग त्याला पण एन्जॉय असतो ना किट्टूचा पण, तर करतो. आणि चला आता मी जाऊन येते ऑफिसला पप्पांनी, आणि तुम्हाला झाडं दाखवते पप्पा, हे सगळे झाडं दाखवा त्यांना, हा जेवढे आले तेवढे.
सगळे सगळे. हे काय
तर चला आता आम्ही निघतोय, चाललोय म्हणजे ऑफिसमध्ये अजून गेलो नाही. आणि मला तेवढं टेन्शन झालंय की आम्ही काय हो, झाडं जर आपले हे झाले तर मला टेन्शन झालंय पावसाने झाडं नाही व्हायला.
पाऊस पडत का काय, कारण वारच तेवढं होतं ना ते.
हा ना, पावसाने झाडं नाही, हा ना, झाडं नको वाया जायला, पडायला नाही. पहिलं झाडं बघणे मला खरंच खूप मेहनत केली झाडं लावायला, म्हणजे हे करायला, त्याची खूप काळजी घेतली 1 महिना पूर्ण. आणि इतका वारा होता 3-4 दिवस, तर काय होतंय काय माहिती.
हे बघा, हे झाड तर चांगलं आहे,
हे राय पडलं हो.
उंच झालंय.
उंच नाही, मला वाऱ्यानं पडेल असं याची भीती होती ना.
नाही नाही, ते बांधलेले ना, ते कामट्या बांधलेले ना, कामट्या बांधलेले त्याला.
हा काय म्हणता बांधलेलं चांगलं बांधलेलं तुम्ही, बरं झालं.
हा मग
हा तर रुजलाय, तो पण रुजलाय तिकडचा.
हा बरंच उंच झालं पण आहे ना.
कोई नाही
जर कामाला लागली तू आज?
अहो कामाला नाही ना, हे किती दिवस झालं बघा ना कसं झालं पूर्ण. इकडचं हे करा, ते बाईने ते कोमलचे ब्लाऊज पण आणायचे, हे ब्लाऊज पण खराब केले, थोडंसं बराबर नाही शिवलं, इथं हे पडतात, तर कोमलचे ब्लाऊज आणावं लागतील मला जाऊन. 2 वेळेस आले तर तिला ब्लाऊज नाही
तुम बहुत मस्त काम करते हैं मकसूद भाई.
हे केले, माहिती आहे का.
हा
का शाळेचं इन्व्हिटेशन आपल्याला दिलेलं पण आपण हजरच नाही, काय करायचं.
गेलो नाही,
लहू स्त्री लहू जी, काय करायचं.
हे बघा, हे जांभळाचं झाड आहे, हे बी भारी आलं आहे ना. <laughs> हे बेलाचं झाड आहे, मस्त आलं हे पण. बरं झालं टिकले, हवा होती ना त्यामुळे जीव लागला होता, पण ते चांगले आले, रुजले ते आता मोठे मोठे झाले.
बाळा
मी अजून थोडं नाही पिलू खेळला.
आतू सोबत बोल राहिला होता ना. हा ना माझ्या सोन्या, मी आले ना लगेच सोन्या रे. आतूच्या साड्या आणल्या, तुला वाटलं बॅगीत काय आणलं, आतूच्या साड्या आणल्या बाबा कोमल आतूच्या. हे बघ आतूच्या साड्या होत्या भरपूर शिवायला टाकलेल्या बघ, त्या आणल्या सगळ्या. काय खाते काय आहे? काय आहे? आई मोबाईल देवे चालू या. हां, नाही नाही नाही, मोबाईल तुला माहिती आहे काय झालं होतं मोबाईलचं? तर त्या दिवशी तुला माहिती आहे, थांब थांब, तू तू त्यांना सांग, त्यांना सांग मी आईचा फोन नाही घेत, माझ्या आईच्या फोनचं त्या दिवशी मी मोबाईलचा सगळा खेळ करून दिलता. बोल ना, यूट्यूब चॅनलला काय टाकलं होतं सांग. तू झोपला होता बाळाबरोबर, मग बाळ काय बोललो तुला? मग तू आत्याला बोलला का माझी आई कुठे गेली?
मैं जा रहा हूं यहां से, तुम्हें और दिखावा करने की जरूरत नहीं है।
तो गाडी मागतोय माझी.
काय बोलतो मामा? गाडी मागतोय कशाला?
हा, मी डॉक्टर आपला गलीचा.
बटन दाबला गाडीचा?
हा, त्याला चालवायची गाडी माझी.
मग गाडी घेऊन जातो का तू? कुठे घेऊन जाणार?
कुठे घेऊन जाणार आहे?
हा,
त्याच्या गली
आताच्या घरी. हा, आत्याच्या घरी जायचंय त्याला.
आत्याच्या घरी कुठे घेऊन जातो? बाप रे बाप, आत्याच्या घरी जातो घेऊन गाडी?
आणि कोण कोण कोणा कोणाला घेऊन जाणार आहे आत्याच्या गाडीत, आत्याच्या घरी?
कोणा कोणाला घेऊन जाणार? हा, प्रीतम मामाला,
प्रीतम मामाला आणि आईला नाही न्यायचं का?
आईला रे, आईला पण, बाबाला, अजून?
आईला नाही घेऊन जायचं? सगळ्यांना? अतुल नाही न्यायचं?
बापरे, आतला इथं ठेवायचं.
काय
स्वतःची गली घेतली,
आत्याने स्वतःची गाडी
काय बोलले?
उनी मोठी गाडी घेतली तुम्ही.
घेतली.
नाही, तुलाच माहिती.
काय म्हणताय?
आतून स्वतःची गाडी घेतली.
कोणती पिल्लू?
हे
ए, ती वाली, ती छोटी, ती वाली खरे खाली.
अगं तू घेतलीस नाही त्याला छोटूशी गाडी.
मग मी त्याच्यात बसणार आहे आणि हा मोठ्या मामाच्या गाडीत बसून जाणार.
हा, ह्या मोठ्या मामाच्या गाडीत घेऊन बसणार आहे. चला डाळ भात लगेच बनवते हा पटकन. काय आणलं भाजीला? शेपू पालक.
शेपू, पालक, वांगी, बटाटे
बरं, आता मी एवढ्याच हे करते, डाळ भात पहिला बघ करते. बबलीला लय भूक लागली.
आणि ते भरताला आणलेले आपल्याला आणि ते बबलीला शेपू आणि पालक आणलेली.
हां, शेपू पालक आणले.
उद्या सकाळी
आता तिला पहिलं डाळ भात, डाळ भात नाही, तिला चपाती बनवली.
चपाती आहे ना.
हां, हे करते ना, काय म्हणतात ते, लवकर तिला भूक लागली, बाळाला भूक लागली माझ्या राजाला, पिल्लूला, माझ्या किट्टू दादाला, किट्टू दादाला लय भूक लागली.
हा ना, किट्टूला पण लागली.
मला बोलतो मी पिशवी आणली ना, त्याच्यात कोमलच्या साड्या होत्या.
हा. हा.
आई आई तू काय आणलं एवढं त्याच्यामध्ये?
हा,
दादा कोमल आत्याच्या साड्या तरी पिल्या.
त्याला वाटतं खायलाच आणलं, त्याला आणलं ना ते खायला.
तुम्ही आणलं नाही पर्स, तुमचं लय मजा आहे असं आणून.
हा, वेफर्स आणले त्याला.
नाहीच का आणायचं ना तुम्हाला, किती बरे असं आणायचं.
अगं त्याला आवडतं, तो वाट बघतो माझी.
सगळ्यांचीच वाट बघतोय तो, पण नाही आणायचं त्याला, ते चांगलं नाही ना. मागं खोकला लागला होता तर शाळेत जाऊ शकलं नाही लेकरू माझं.
नाही.
काय बघा मुगाची, आता दिले तडका मी, तडका दिल्यावर बघा शिजली पटकन.
हा. हा, मस्त.
तिकडे चला.
बाय डाळ उकळी उकळी पाय आता.
हा, मस्त उकळे डाळ
आणि त्यात कोथिंबीर टाका वरून.
टाकले. डाळ 5 रुपयाची तुम्ही एवढी एवढी आणली, 10 रुपयाची काय तुम्हाला दिली?
वरून टाक ना वरून.
ती शेपू पण बराबर नाही आणली तुम्ही, सगळे पिवळे झाले. हे बघा, तुम्हाला दिसलं ना हे पिवळं झालेली?
हा
हा, असं करता तुम्ही.
ते नाही दिसत
बबली, हे बघ इकडे ये एकदा. पाय पप्पाने भाजी पाय आता ही
आता, हिरवी हिरवी दिसती.
पाय, किती पिवळी भाजी.
शेपू ही.
हा
हा
अरे पिवळे नसतात ना, मग पिवळी पडली पप्पा ही.
पाय पूर्ण पप्पाने आणखी. हा, सगळी पिवळी आणली.
अगं थोडीशी मधली मधली पिवळी पडली आणि ते काढून टाकू त्यात काय.
पण काय आणायची मग असं तुम्ही असं काय करता? पण ते काढून टाकू नाही हो, सगळी तशीच आहे. पालक बी तशीच दिली तुम्हाला.
जाऊ दे.
हा,
लो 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 लो, सुना क्या? ये भी मेरी गलती है.
असे कसे आणले जोडी?
कसं आणलं? हा ना, पहा ना,
अगं मग आता अंधारात दिसतं का?
पण ही अशी कशी जोडी आहे बघा जरा तुम्ही.
लाईट गेलेली ती ना.
हा ना, ती पण हे झाली.
10 रुपयाला जोडी ती.
अहो ते
ही
हा
10चे राहत नाही, 10ला येते ते. 10चे जाऊ दे, आपण तुम्ही असं
मग ताजं ताजं नाही, ते बाहेरून येतो ना माल. हा अगं ते कापू नको त्याच्यात.
बाहेरून येतं काय मी अहो आताच कापून ठेवलं तर बरं होईल.
कापून ठेवते.
असं आहे का?
हा, खराब होईल ते, कापून ठेवते.
हा मग ठेवू कापून.
चल, हा आता डाळ भात टाकते ना भात. चला तर बिग बॉस चालू झालेला आहे आणि मी 5 मिनिटं लेट आहे. तिकडे सगळे बसलेत पाहायला मस्त. माझी अजून भाजी नाही झाली, मी सुकी भाजी बनवते बटाटे, माझ्या शिमला मिरची आहे, डाळ भात झाला माझा सगळं काही.
हा ना पर मग हा
आणि चला पटापट पप्पा आहेत मला हेल्पला, हा हेल्प करायला.
आता हेल्प आला.
तुम्ही आता पटापट ताट तांबे पाणी भरून सगळं ठेवून या आणि मग मी लगेच सगळं जेवण बनवते.
हो सगळं सगळं. आणि माठातलं पाणी प्यायचं कधी पण मा
हो माठातलं त्यांना माहिती आहे सगळं, तुम्ही जावा पटकन.
माहिती आहे का?
हा हा, लवकर ठेवू लागा मला प्लीज, मला यायचे लवकर पाहायला. चला हा हा, माझ्यासाठी चला.
बरं बरं बरं, चला चला ठीक.
हा.